वाहतूक पोलिसांच्या डोळ्यादेखतच झेब्रा क्रॉसिंगवर उभी राहिलेली 3000 वाहने वाहतूक पोलिसांच्या जाळ्यात अडकली. नोटीस देतानाच अशा बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करीत 3 लाखांचा दंड वसूल करण्यात आला. गेल्या 10 दिवसात ही कारवाई करण्यात आली. चुकीची नंबर प्लेट लावून मिरविणाऱ्या 13,500 वाहन चालकांना धडा शिकविण्यात आला असून अशा वाहन चालकांची गय केली जाणार नसल्याचे वाहतूक पोलिसांनी स्पष्ट केले आहे. पादचाऱ्यांच्या सोयीसाठी सिग्नल असलेल्या चौकात झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे आखण्यात आले आहेत. या पट्ट्यांवर वाहने उभी करण्यास बंदी असतानाही अनेक वाहन चालक सर्रासपणे वाहने उभी करतात. त्यामुळे पादचाऱ्यांची गैरसोय होत असल्याचे आढळून आले आहे. तसेच काही ठिकाणी अपघाताच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे अशा बेशिस्त वाहन चालकांना वठणीवर आणण्यासाठी वाहतूक पोलिसांनी 1 ते 10 जुलै या कालावधीत विशेष मोहीम हाती घेतली. या कालावधीत 3021 वाहन चालकांकडून 3,39,000 रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला.